हिंगणघाटच्या उपजिल्हा रुग्णालयात 44 विद्यार्थ्यांवर वैद्यकीय उपचार. Vardha जिल्ह्याच्या वाघोली इथल्या जिल्हा परिषद शाळेत मध्यान्ह भोजनालयात दिलेल्या मटकी व खिचडीतून 44 विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याने पालकांमध्ये खळबळ उडाली. विद्यार्थ्यांना ताप, हगवण व उलट्या व्हायला लागल्याने सदर प्रकार उघडकीस आले. 32 मुले, 5 मुलींचा समावेश या वैद्यकीय उपचारात असून 7 विद्यार्थ्यांना वैद्यकीय उपचार करून सोडण्यात आले. बेजबाबदारपणे कृत्य करणाऱ्या दोषींविरोधात कठोर कारवाई व्हावी अशी पालकांकडून मागणी करण्यात येत आहे. डॉक्टर प्रवीणा मिसाळ व वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट यांनी दिलेल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना पुढीलप्रमाणे.
राहणार वाघोली, उच्च जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. 3 वाजतापासून याची तब्येत बिघडली आहे. शाळेतून काहीच खाल्लं म्हणजे शाळेतून आल्यानंतरच म्हणजे तो बिमार झालेला आहे, खिचडी खाल्ल्यानंतर. असे मुलं झाले 20. हो.
मी डॉक्टर प्रवीणा मिसाळ, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट. आज आपल्याकडे इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी म्हणजे जवळपास 49 विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे. त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खाल्लेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना ताप, मळमळ असे सिम्पटम दिसत आहे. तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केले आहे, पण पेशंटची सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे, काही चिंताजनक अशी बाब नाही. काही मुलांना आम्ही ट्रीटमेंट देऊन, टॅबलेट देऊन घरी पाठवलेले आहे. तर चौकशी करायला आपण सांगितलेलं आहे. तशा आज आपण ऑब्झर्वेशनसाठी टोटल 49 विद्यार्थ्यांना भरती केलेले आहे आणि काही मुलांना 8 मुलांना गोळ्या देऊन घरी पाठवलेले आहे.
टोटल म्हटलं आपण 20 रुग्ण ॲडमिट केलेले आहेत. सर्व रुग्णांची स्थिती स्टेबल आहे. पेशंटला ताप आणि मळमळ वाटणं हा प्रकार आहे. विशेष असं खूप काही घाबरण्याची गरज नाही आहे. सर्व रुग्णांवर सुरळीतपणे उपचार सुरू आहे.
आपल्याला
ते कसं, ज्यांना उलटी वगैरे झालेली आहे त्याचं सॅम्पल टेस्ट केल्यानंतरच हा प्रकार आपल्याला सांगता येईल. त्यामुळे एक्झॅक्टली कशामुळे हा प्रकार झालेला आहे असं सांगता येणं सध्या तरी मुश्किल आहे.
टेस्टिंगसाठी बोलवलं का?